वेश्या व्यवसाय करणं गुन्हा नाहीये, पण एकत्रित वेश्या व्यवसाय म्हणजे संघटितरित्या वेश्या व्यवसाय करणं हा कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या वस्ती उठवण्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते सुद्धा तसे मध्ये येऊ शकत नाहीत, कारण आपण मग कुठेतरी कायद्याच्या विरोधामध्ये जातोय. आपण ह्या महिलांबरोबर काम करतो तेव्हा पोलीस स्टेशनला वारंवार जाणं येतं, पण मी घरच्यांना समजावलं की मी जो अभ्यासक्रम शिकले त्या अभ्यासक्रमातनं अशा कुठच्या तरी घटकाला मदत व्हावी असं मला वाटतं. ह्या महिलांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अजूनही फारसा चांगला दृष्टिकोन नाही आहे.
My mahanagar मानिनीच्या या कार्यक्रमात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. उद्यापासून नवरात्रोत्सव चालू होते आणि या निमित्ताने राज्यभरातल्या निवडक महिलांची संघर्षगाथा आपण या भागातनं बघणार आहोत. असाच संघर्षाचा एक प्रवास ज्यांनी यशस्वी करून दाखवला आणि विशेष म्हणजे ज्या क्षेत्राकडे समाजाकडनं चांगल्या नजरेने बघितलं जात नाही अशा रेड लाईट एरिया अर्थात वारांगणांसाठी गेल्या वीस वर्षाहून अधिक काळापासून ज्या काम करतायत, प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या प्रकल्प समन्वयक asawari deshpande आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण आजची संघर्षगाथा त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
या मुळात असं आहे की हा जो हे जे क्षेत्र आहे त्याकडे चांगल्या नजरेने बघितलं जात नाही आणि विशेष म्हणजे महिलांनी या क्षेत्रात काम करणं तसं खूप दुर्मिळ मानलं जातं. तुम्ही या क्षेत्रात ज्या आलात तर ह्याच्या मागचं काही प्रेरणा होती का? मुळात म्हणजे आपण असं म्हणतो की समाजकार्य ह्या क्षेत्रात कुणी येत नाही सहसा आणि त्यातही आल्यानंतर हेच क्षेत्र आपल्याला निवडायचं असतं. असं काय होतं की ज्याच्यामुळे तुम्हाला इन्स्पिरेशन मिळालं आणि ह्या क्षेत्रात तुम्ही आला, काय सांगा?
मुळात मला लोकांबरोबर काम करायचं होतं आणि म्हणून मी कुठेतरी समाजकार्य हा अभ्यासक्रम स्वीकारला आणि समाजकार्य अभ्यासक्रम स्वीकारल्यानंतर जेव्हा मी nashikमध्ये आले तेव्हा पहिले पाच वर्ष तर मी काही करत नव्हते आणि त्याच्यानंतर प्रवरा मेडिकल ट्रस्टचा हा प्रकल्प दोन हजार पाच ऑगस्टमध्ये सुरू होत होता आणि त्यावेळेला त्याची मुलाखत मुलाखतीसाठी मला बोलवण्यात आलं आणि मला हे खूप चॅलेंजिंग वाटलं की एक महिलाच मला असं वाटतं की दुसऱ्या महिलांसाठी खूप चांगल्या प्रकारे काम करू शकते आणि हा एक असा घटक होता की ज्यांच्याशी कोणी बोलायला पण तयार होत नाही किंवा त्यांच्याबरोबर कोणी काम करायला तयार होत नाही, तर त्याच्यातले चॅलेंजेस मला असं वाटलं की ते मला जास्त भावले आणि मी ह्या महिलांबरोबर काम करण्याचं ठरवलं.
बरोबर आहे, पण एक आपण असं म्हणतो ना की कुठलीही नवी वाट निवडायची असेल किंवा कुठल्याही नव्या क्षेत्रात जायचं असेल तर त्या ठिकाणी विरोध जो आहे तो समाजाचा असतोच, पण घरातनही विरोध होतो. जेव्हा उंबरठा तुम्ही ओलांडला असेल या का ह्या क्षेत्रात येण्यासाठी तर घरातनं काय नेमकी परिस्थिती होती?
अ, सुदैवाने माझ्या घरातनं विरोध झाला नाही. अ, जेव्हा माझी मुलाखत घेतली गेली होती तेव्हा मला विचारण्यात आलं होतं की तुम्ही घरच्यांशी बोललायत का, कारण तुम्ही अशा महिलांबरोबर काम करणार आहात की जिथे रात्री अपरात्री वगैरे सुद्धा तुम्हाला जाऊ जावं लागू शकतं. बरं, आपल्यासारखी माणसं शक्यतो पोलीस स्टेशनचं you know पायरी पण चढत नाहीत, पण जेव्हा आपण ह्या महिलांबरोबर काम करतो तेव्हा पोलीस स्टेशनला वारंवार जाणं येतं. पण मी घरच्यांना समजावलं की मी जो अभ्यासक्रम शिकले त्या अभ्यासक्रमातनं अशा कुठच्या तरी घटकाला मदत व्हावी असं मला वाटतंय आणि घरच्यांनी ते खूप चांगल्या पद्धतीने स्वीकारलं आणि ते म्हणाले की जर तुला वाटत असेल तू हे काम करू शकतेस तर आमचा तुला नक्कीच पाठिंबा आहे.
हे जे काम तुम्ही करताय ह्या क्षेत्रामध्ये, हे नेमकं काय काम असतं? म्हणजे ह्यांचं प्रबोधन असतं, ह्यांचं एज्युकेशन असतं, ह्यांच्या मुलांच्या संदर्भातलं काही असतं, डॉक्युमेंटेशन असतं, की नेमकं काय तुम्ही काम केलंय आणि किती वर्षापासून तुम्ही काम करताय?
हा प्रकल्प ऑगस्ट दोन हजार पाच मध्ये सुरू झाला. सुरुवातीला हा प्रकल्प बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनच्या अंतर्गत होता, ज्याच्यामध्ये एच आय व्ही जनजागृतीविषयीचा हा मूळ प्रकल्प आहे आणि आता महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था ह्याद्वारे हा प्रकल्प चालवला जातोय. ह्यामध्ये ह्या महिलांच्या व्यवसायामुळे त्यांना असणारा एच आय व्हीचा धोका, त्या संदर्भात जनजागृती करणं हा या प्रकल्पाचा मूळ उद्देश आहे. पण हे करत असताना आम्हाला असं जाणवलं की यांच्या इतरही बऱ्याच समस्या आहेत, जसं की यांच्याकडे स्वतःचे कागदपत्र नव्हते, आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड म्हणा, बँक अकाउंट असणं, मुलांचे बर्थ सर्टिफिकेट्स नव्हते. मुलं, आम्ही जेव्हा काम सुरू केलं तेव्हा कोणीही मुलं शाळेत शिकत नव्हते किंवा शिक्षणाच्या प्रवाहात नव्हते आणि पोलिसांच्या संदर्भामध्ये ह्या महिलांना खूप सारे प्रॉब्लेम्स होते. त्यामुळे जरी प्रकल्पाची सुरुवात ही एच आय व्ही जनजागृतीसाठी झाली होती, पण कालांतराने मग ह्यांच्या सामाजिक समस्या किंवा इतर ह्यांच्या मुलाबाळांच्या समस्या ह्या पण ह्या प्रकल्पाचा एक भाग बनला.
असं असतं की आपण जसं लोकशाहीत आपण मानतो की जेव्हा वोटर्स असतात ना, तर वोटर्ससाठी खास काम केलं जातं. जसं तुम्हाला माहिती असेल की झोपडपट्टी भाग असेल किंवा आणखी कुठला भाग असेल तर त्याच्याकडे विशेष लक्ष दिलं जातं लोकप्रतिनिधींकडनं. मग हा घटक जो आहे हा मतदार नाहीये का? आणि समजा असेल तर त्याच्यासाठी काम होत नाही का? आणि नसेल तर का नाही? काय तुम्ही तुमचं काय जजमेंट आहे याच्यामध्ये?
ह्या महिला सुद्धा मतदार नक्कीच आहेत, कारण ह्या महिलांचे सुद्धा सुरुवातीला मतदार यादीत नाव नव्हतं, पण आता गेले अनेक वर्ष आपण त्यांचं मतदार यादीमध्ये नाव नोंदवतोय. मुळात हा प्रश्न जो आहे ना तो आपण एथिक्स एथिकली ह्याला समाज स्वीकारत नाही, म्हणजे हा व्यवसाय करणं हे पूर्णतः चुकीचंच आहे आणि जे राज्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी सामान्य जनतेचा दबाव लक्षात घेऊन जर का आपण ह्या महिलांसाठी काही केलं म्हणजे आपण ह्या व्यवसायाला कुठेतरी बढावा देतोय आणि त्यामुळे ह्या महिलांच्या समस्या हे राज्यकर्ते सुद्धा बघत नाहीत, कारण कुठेतरी त्यांना असं वाटतं की ते केल्याने आपल्याला आपल्या इतर जनतेचा रोष पत्करावा लागेल. त्यामुळे ह्या मतदार यादीमध्ये यांचं नाव आहे, त्या मतदानही करतात, पण त्यांच्यासाठी राज्यकर्त्यांकडनं आजपर्यंत कुठचेही विशेष उपक्रम राबवले गेले नाहीत किंवा त्यांच्यासाठी विशेष घटक म्हणून कुठच्याही योजना केल्या गेल्या नाहीत. जे काही केलं गेलं ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यामुळे सरकारला करावं लागलं, पण त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयालाच हस्तक्षेप करायला लागला आणि मग त्यांच्यासाठी काही उपक्रम किंवा काही योजना आल्या.
एवढ्या वर्षापासून तुम्ही काम करताय तर हे ह्या कामामध्ये तुम्हाला खूप सारे अडथळे आले असतील. अगदी त्यांच्याकडनं, ज्यांच्यासाठी तुम्ही काम करताय त्यांच्याकडनं तुम्हाला चॅलेंजेस असतील, समाजाकडनं असतील, तर एखादा असं एखाद्या दोन घटना तुमच्या असेल ना की जी आज पण तुम्हाला आठवते की हा तो खूप मोठं आहे, संस्मरणीय आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
ह्या घटकाबरोबर काम करताना अडचणी तर खूप आल्या. सुरुवातीला तर हा घटक आम्हाला स्वीकारायलाही तयार नव्हता. त्यांचं म्हणणं होतं की अनेक संस्था येतात पण आमच्यासाठी तसं काही करत नाहीत, फोटो काढतात, पेपरमध्ये बातमी देतात, पण आमच्यासाठी काही विशेष होतं असं नाही. त्यामुळे सुरुवातीला ह्यांचा विश्वास संपादन करणं हे महत्त्वाचं होतं. ह्यांचा विश्वास संपादन केल्यानंतर ह्या महिला जेव्हा आमच्या ऑफिसला बऱ्यापैकी यायला लागल्या त्यांच्या विविध समस्या घेऊन, आरोग्य समस्या घेऊन, त्यावेळेला ऑफिसच्या आजूबाजूच्या लोकांना ते मान्य नव्हतं. आणि जरी सरकारी प्रकल्प असला किंवा एक मोठी संस्था हा प्रकल्प राबवत असली तरी आजूबाजूच्या लोकांचा ह्या प्रकल्पाला खूप विरोध होता आणि त्यांनी ऑफिसला येऊन तोडफोड करण्यापर्यंत, आमचं ऑफिस तोडफोड करण्यापर्यंत, आमच्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट करण्यापर्यंत गोष्टी गेलेल्या आहेत की ह्या ऑफिसमध्ये वेश्या व्यवसाय चालतो किंवा ह्या ऑफिसमुळे वेश्या व्यवसायाला कुठेतरी बढावा मिळतोय, अशा स्वरूपाच्या आमच्यावरती बरेचदा प्रसंग आलेले आहेत.
वारांगना या समाजाचाच एक घटक असतो. म्हणजे आपण असं नाही म्हणत की कुणाला स्वतःहून वाटतं की वेश्या व्यवसाय करावा, किंवा जसं आपण म्हणतो ना की कुणाला वाटत नाही स्वतःहून की त्याने भीक मागावी असं. मग हा जर समाजाचा घटक असेल आणि समाजाची मानसिकता अशी असेल तर अशा केसमध्ये तुम्ही जेव्हा वारांगणांसाठी काम करताय तर समाजाचा हा दृष्टिकोन बदलण्यासाठी पण तुम्ही काही काम करताय का? काय सांगाल त्याच्याबद्दल?
नक्कीच मला असं वाटतं की वेश्या व्यवसाय व्यवसायातील महिलांच्या बऱ्याचशा समस्या ह्या समाजाचा त्यांच्याकडे बघण्याचा असलेला दृष्टिकोन ह्याच्यातनं निर्माण होतात. कारण की समाज हा त्यांना स्वीकारायलाच तयार नाहीये, त्या कुठेतरी अत्यंत चुकीच्या आहेत, हा समाजाचा दृष्टिकोन आहे. आणि जर वेश्या व्यवसायातील महिलांचं समाजातलं स्थान बदलायला हवं असेल किंवा त्यांच्यावरती होणारे अन्याय थांबायला हवे असतील तर समाजाने त्यांची मानसिकता बदलणं हे महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की प्रसारमाध्यमं हे सर्वात चांगलं माध्यम आहे की ज्या ज्याच्याद्वारे समाजातली जो दृष्टिकोन आहे तो बदलण्यासाठी मदत नक्कीच होऊ शकते. आणि आम्ही अशा अनेक कार्यक्रम घेतले की ज्याच्यामधनं समाजाची भूमिका कुठेतरी बदलेल आणि समाजालाही कळेल की नक्की ह्या महिला काय आहेत, कशा आहेत आणि त्यांच्या समस्या काय आहेत.
आपण म्हणतोय की आपण एक एकविसाव्या शतकात आलोय, आपल्या हातात गॅजेट्स आलेली आहेत, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप सजगता आलेली आहे आणि हे सगळं असताना तुम्हाला असं वाटतंय का की ह्या सगळ्या मोठ्या प्रवाहामध्ये मानसिकता बदलली आहे का काही, की जी आपण म्हणतो की ट्रेंड्स चेंज झाले पण मानसिकता जुनाट आहे ते बघण्याचं काय सांगाल याच्याबद्दल?
बरोबर आहे की एकीकडे आपण म्हणतो की समाज डिजिटलायझेशनकडे चाललेला आहे, प्रचंड बदल घडून येत आहेत, इव्हन विवाह संस्थेसारख्या संस्थेमध्ये खूप बदल आज दिसून येत आहेत. हे सगळं असताना सुद्धा समाजाची ह्या महिलांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अजूनही फार आपण काय म्हणू की रिग्रेसिव्ह आहे किंवा फारसा चांगला दृष्टिकोन नाही आहे आणि त्याचा कुठेतरी फटका ह्या महिलांच्या समस्यांवरती आहे किंवा ह्या महिलांना त्यांचे हक्क मिळण्यासाठी तो दृष्टिकोन निश्चित कुठेतरी आड येतोय असं मला वाटतंय. आणि समाजाने जर दृष्टिकोन बदलला तर ह्या महिलांची परिस्थिती खूप बदलेल हे मला वाटतंय. म्हणजे सर्वोच्च न्यायालय त्यांच्या परीने प्रयत्न करतंय की ह्यांना समाजाचा एक घटक म्हणून स्वीकारावं, पण समाज हा तितकासा अजून त्या दृष्टीने बघत नाहीये किंवा स्वतःची विचारसरणी बदलत नाहीये.
हा जो एक घटक आपण म्हणतोय वंचित घटक जो आहे तो समाजाच्या मूळ स्रोतांमध्ये सामावला जावा, तर ह्याच्यासाठी कुठले प्रयत्न होतात का? जसं आपण म्हणतो ना की महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणासाठी राज्यस्तराच्या पातळीवर असेल किंवा वेगवेगळ्या संघटना संस्थांच्या पातळीवर काम केलं जात आहे, कुठे बचत गट केली जात आहेत, कुठे लघु उद्योग निर्माण केले जातात, तसं ह्या महिलांसाठी तुम्ही काय काम करताय?
ह्या महिलांच्या मुलांना एकतर शिक्षणाच्या स्रोतात आणण्यासाठी आपण काम करतोय. ह्याच्यासाठी आपण वेगळी शाळा किंवा वेगळं त्यांच्यासाठी संस्था स्थापन न करता त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने बालकल्याण समिती थ्रू ज्या सरकारी शाळा आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या मुलांना आपण ॲडमिशन देतोय. त्याच व्यतिरिक्त ह्या महिलांना आपण व्यवसाय प्रशिक्षण देतोय, कारण ह्या महिलांना शिक्षण विशेष नाहीये, बऱ्याचशा अशिक्षित आहेत, लिहिता वाचता येत नाही आणि त्यामुळे त्यांचं जरी पुनर्वसन करायचं म्हटलं तरी त्यांना आत्ता मिळणारा पैशाचा आवक आणि दुसऱ्या व्यवसायातून मिळणारी आवक ह्याचं जर आपल्याला कुठेतरी ताळमेळ बसवायचा असेल तर त्यांना आपल्याला अशा काही व्यवसाय प्रशिक्षण द्यावं लागेल की ज्याच्या ते आवडीने स्वीकार करतील. आणि मग त्याच्यासाठी त्यांच्या जवळचं असणारं दागिने बनवण्याचं प्रशिक्षण आम्ही त्यांना दिलं. त्याच्यानंतर ब्युटी पार्लरचे कोर्सेस आम्ही केले. ब्युटी पार्लरचा तर पहिला कोर्स आम्ही वेश्या व्यवसायातील महिला आणि समलिंगी लोक यांची पहिली बॅच आम्ही घेतली. त्याच्यानंतर त्यांना टेलरिंगचं पण व्यवसाय प्रशिक्षण दिलं. सॅनिटरी पॅड मॅन्युफॅक्चरिंग युनिट आम्हाला एका दुसऱ्या स्वयंसेवी संस्थेने दिलं होतं आणि त्याच्याद्वारे सुद्धा त्यांना एक वेगळी उपजीविका मिळावी किंवा वेगळा उत्पन्नाचा स्रोत मिळावा ह्याच्यामधनं आमचे प्रयत्न चालू आहेत.
निराधार आणि बालगुन्हेगारांसाठी शासनाच्या वतीने जसे वेगवेगळे प्रकल्प राबवले जात आहेत, वेगळ्या योजना आता अंमलात आणल्या जात आहेत, तसं ह्या हा जो घटक आहे एक, तर ह्यांच्यासाठी पण एखादा प्रकल्प, त्यांना निवारा गृह किंवा त्यांच्यासाठी योजना आणावी, याच्यासाठी तुमच्या पातळीवरनं काही प्रयत्न चाललेत का?
निवारागृह हा खूप मोठा विषय आहे आणि गरजेचा विषय आहे, कारण आपण जे पाहतोय की सध्या सगळीकडे जे कुंटणखाने होते ते बंद करण्याचं कुठेतरी चालू आहे आणि मग त्या परिस्थितीमध्ये ह्या महिला विखुरल्या जातात आणि त्यांना असणारे धोके अजून वाढतात. मग ते आरोग्याचे धोके असो किंवा ट्रक म्हणजे हायवेवरती मग त्या व्यवसाय करतात किंवा एक एकट्या व्यवसाय करतात आणि मग त्यांच्यावरचे लैंगिक अत्याचार सुद्धा वाढतात. आणि ह्या दृष्टीने आम्ही ज्या काही वेगवेगळ्या म्हणजे राज्य महिला आयोगाबरोबर आम्ही एक संशोधन प्रकल्प केला ज्याच्यामध्ये आम्ही काही रेकमेंडेशन्स दिले. त्याच्यानंतर नुकताच एक राष्ट्रीय महिला आयोगाबरोबर आमची एक कॉन्फरन्स आम्ही घेतली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की जसं झोपडपट्टी पुनर्वसनामध्ये झोपडपट्टी उठवल्यावरती त्यांना एका ठिकाणी पुनर्वसित केलं जातं, त्याच प्रकारे जर कुंटणखाना हलवला जात असेल, उठवला जात असेल तर त्या महिलांना आधी कुठेतरी घर देण्यात यावं, कारण त्यांच्याकडे कोणाकडेही स्वतःचं घर नसतं आणि मग त्या कुठे ना कुठेतरी रस्त्यावरती वगैरे अशा येतात. त्यामुळे आम्ही त्याच्या थ्रू हे रेकमेंडेशन सरकारला दिलेलं आहे की जर तुम्ही कुंटणखाना हटवत असाल तर त्या महिलांचं पहिले पुनर्वसन करा. जसं झोपडपट्टी पुनर्वसनाच्या अंतर्गत त्यांना एखादं घर दिलं जातं, त्याप्रमाणे ह्या महिलांना सुद्धा निवारा दिला गेला पाहिजे.
तुम्ही हा जो विस्थापनाचा प्रश्न मांडलाय ना, तर हा विस्थापित जेव्हा होतात अनेक शहरांमधनं रेड लाईट एरिया हे अ, काही ठिकाणी हे स्वतःच्या फायद्यासाठी उठवले जात आहेत, काही ठिकाणी आपल्या भागात हा भा-, हा एरिया नको म्हणून काढले जात आहेत. पण जेव्हा हे डिसेंट्रलायझेशन होईल, ही, ही जी व्यवस्था आहे ही विखुरली जाईल, तेव्हा सामाजिक पातळीवर असेल किंवा सं-, संसर्ग असेल किंवा पर्सेंटेज वाईज आपण जर विचार केला तर ह्याचा काय दुष्परिणाम होऊ शकतो भविष्याच्या दृष्टीने, काय सांगाल तुम्ही?
हा विषय थोडासा कठीण का आहे, कारण आपल्या कायद्याप्रमाणे वेश्या व्यवसाय करणं गुन्हा नाहीये, पण एकत्रित वेश्या व्यवसाय म्हणजे संघटितरित्या वेश्या व्यवसाय करणं हा कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या वस्ती उठवण्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते सुद्धा तसे मध्ये येऊ शकत नाहीत, कारण आपण मग कुठेतरी कायद्याच्या विरोधामध्ये जातोय. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा आपण असे प्रकारे कुंटणखाने पूर्णच्या पूर्ण बंद केले जातात त्यावेळेला ह्या महिला सगळ्या विखुरल्या जातात, त्या एकट्या एकट्या कुठेतरी राहायला लागतात किंवा वेगळ्या गावांमध्ये जातात किंवा हायवेवरती व्यवसाय करतात आणि त्यावेळेला मग त्यांच्यावरचे अत्याचार वाढतात. कुंटणखाना जिथे असतो तिथे त्या एकत्रित असतात, त्यामुळे आमच्यासारख्या संस्था तिथे सहजरित्या पोचू शकतात, त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊ शकतात, त्यांच्यावरती होणाऱ्या अत्याचाराबाबतीत काम करू शकतात. पण ह्या महिला जेव्हा विखुरल्या जातात त्यावेळेला मात्र त्यांची परिस्थिती खूप गंभीर होते, हे आम्ही पाहिलेलं आहे. Nashik मधलं एक उदाहरण होतं की इकडचा कुंटणखाना बंद झाल्यावरती एक महिला बेवारसपणे बस स्टँडवरती मेली होती आणि मग नंतर आमच्या महिलांपैकी कोणाच्या तरी ते लक्षात आलं, मग पोलीस स्टेशनला जाऊ म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला ती ॲडमिट झाली आणि मग आम्ही जाऊन तिचं ॲटलिस्ट क्रियाकर्म व्हावं म्हणून संस्थेने ती बॉडी क्लेम केली आणि तिचं क्रियाकर्म केलं. पण ती जवळजवळ तीन ते चार महिने फक्त बस स्टँडवरती राहत होती.
हा जो एक, अ, तुम्ही जसं आतापर्यंतचा सगळा प्रवास मांडला, संघर्ष तुमचा, आणि ह्याच्यामध्ये समाजाने, समाजातली अशी पण काही लोक असतात, संस्था असतात की ज्यांना ह्यांच्यासाठी काम करावं असं वाटत असतं, पण काही हर्डल्स असतात की जिथे प्रत्येक व्यक्ती हा तुमच्यासारखा, अ, पुढे येऊ शकत नाही. तर अशा लोकांना किंवा समाजाला जर काही सांगायचं असेल तर काय संदेश द्याल तुम्ही?
मला असं वाटतं की आपण व्यक्तींशी कसं वागतो त्याच्यावरती समोरची व्यक्ती आपल्याशी वागत असते. जेव्हा आम्ही काम सुरू केलं त्यावेळेला आम्ही सुद्धा या क्षेत्राशी नवीन होतो, या महिलांशी नवीन होतो, पण आम्ही जेव्हा त्यांच्याशी आदरयुक्त वागलो त्यावेळेला त्यांनी सुद्धा कायम आम्हाला आदरच दिलेला आहे. सुरुवातीला त्यांनी स्वीकारलं नाही, पण जेव्हा त्यांना कळलं की ही संस्था आपल्या चांगल्यासाठी आहे त्यावेळेला त्यांनी स्वीकारली ती गोष्ट आणि एक आदराने आमच्याशी कायम ते वागत राहिले. तर मला समाजाला हेच सांगायचं आहे की जर का आपल्याला वेश्या व्यवसायातील महिलांचं पुनर्वसन म्हणा किंवा त्यांना समाजामध्ये एक चांगलं स्थान मिळवून द्यायचं असेल तर समाजाने त्यांना आहे त्या परिस्थितीत पहिले स्वीकारणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यांना जेव्हा आपण स्वीकारू त्यावेळेला त्याही त्यांच्या वागण्यामध्ये बदल करायला तयार होतील किंवा त्यांची परिस्थिती बदलायला आपण कुठेतरी त्याच्यामध्ये कार्यभाग घेऊ शकतो.
अत्यंत संवेदनशील विषय असतानाही तुम्ही खूप समर्पकपणे हे सगळी माहिती दिली, तुमचा संघर्ष प्रवास मांडलाय. आणि ह्यात ह्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की सामा समाजाच्या पातळीवर प्रत्येकालाच असं वाटतं की हा हा घटक जो आहे हा आपल्याकडे नको, हा समोर असावा. आणि ह्या ह्या सगळ्या मानसिकतेमध्ये जे आपण जुनाट मानसिकता म्हणतो ह्याच्यामध्ये असं होतंय की त्या घटकाची खूप सारी फरफट चालू आहे आणि त्यांच्यासाठी आपण इतर सामाजिक पातळीवर जेवढी कामं होत आहेत त्या तुलनेत त्यांच्यासाठी कामं करणारी मंडळी खूप कमी आहे, तुमच्यासारख्या संस्था असतील किंवा व्यक्ती असतील. पण तुमचं काम हे खरोखर प्रेरणादायी आहे सर्वांसाठीच आणि खरोखर हा तुमचा संघर्ष अनेकांना प्रेरणादायी ठरेल अशी मी आशा बाळगतो. माय महानगरच्या my Mahanagar my Mahanagar मानिनीच्या प्रेक्षकांना तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. मी my Mahanagar मानिनीच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्राच्या शुभेच्छा देऊ इच्छिते आणि तुम्ही मला इथे बोलवलं आणि ह्याविषयी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.